चलो, व्हेरी गुड इव्हनिंग ऑल. मित्रांनो, ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आर्ट अँड कल्चरच्या या सिरीजमध्ये पुढचा महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो आपण आता अभ्यासूया. छोटासा पण अगदी महत्त्वाचा टॉपिक आणि खरं तर मंदिर वास्तुकला किंवा टेम्पल आर्किटेक्चर्समधला हा सगळ्यात महत्त्वाचा घटक. तसं जर पाहायला गेलं तर मंदिर वास्तुकला म्हणजे वास्तुकला, आर्ट अँड कल्चरमध्ये वास्तुकला या घटकावर तुम्हाला दरवर्षी क्वेश्चन्स हमखास पाहायला मिळतो आणि त्याच्या काही फ्युचरिस्टिक अँगलने हा क्वेश्चन तुम्हाला डिकोड करावा लागतो. फ्युचरिस्टिक अँगल म्हणण्याचा अर्थ काय, तर <clears throat> एक प्रकारे हा क्वेश्चन तुम्हाला त्याच्या वास्तुकलेतील ज्या काही रचना आहेत त्या रचनेनुसार तुम्हाला विचारला जाऊ शकतो आणि बऱ्याच वेळेस तो तुलनात्मक असतो. म्हणजे भारतामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या वास्तुकला शैली आहेत. तसं जर ढोबळमानाने पाहायला गेलं तर लक्षात येईल की भारतामध्ये प्रामुख्यानं तीन मंदिर शैली तुम्हाला पाहायला मिळतात. एक आहे द्रविड मंदिर शैली, जी भारताच्या दक्षिण भागामध्ये विशेष करून तुम्हाला पाहायला मिळते, तिचे काही वेगळे फीचर्स आहेत. दुसरी आहे वेसर मंदिर शैली, ती प्रामुख्यानं तुम्हाला भारताच्या मध्य भागामध्ये म्हणजेच प्रामुख्यानं महाराष्ट्राचा काही प्रदेश, छत्तीसगड असेल, झारखंडचा काही प्रदेश असेल वगैरे, अशा मधल्या पट्ट्यामध्ये जी मंदिर शैली पाहायला मिळते ती आहे वेसर मंदिर शैली. आणि तिसरी मंदिर शैली जी आहे ती आहे नागर मंदिर शैली, जी भारताच्या उत्तर भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. विशेष करून मध्य प्रदेशचा उत्तर भाग, उत्तर प्रदेश वगैरे, भारताचा अखंड जो उत्तर भाग आहे या उत्तर भागामध्ये तुम्हाला ही शैली हमखासपणे पाहायला मिळते. त्याला आपण कोणती शैली म्हणतो असतो तर नागर मंदिर शैली. म्हणजे आपण म्हणू शकतो की भारतामध्ये प्रामुख्यानं तीन मंदिर शैली तुम्हाला अभ्यासतात. पेपरला क्वेश्चन विचारत असताना तुम्हाला या तिन्ही शैलींमध्ये कम्पेरेटिव्ह फॉर्मॅटमध्ये म्हणजे कंपॅरिझन करण्याचा क्वेश्चन तुम्हाला हमखास पाहायला मिळतो. दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस, बावीस वगैरे असे जर का युपीएससीचे मुख्य परीक्षेचे जर क्वेश्चन पेपर पाहिले जी एस वनचे, तर तुमच्या लक्षात यायला हरकत नाहीये की इथे मंदिर वास्तुकला किंवा वास्तुकला ह्या घटकांतर्गत मंदिर शैलीवर हमखास क्वेश्चन पाहायला मिळतो. आता मंदिर शैलीमध्ये तुम्हाला आज आपण जो टॉपिक पाहतोय तो लक्षात घ्या, नागर मंदिर शैली हा टॉपिक पाहतोय. आणि नागर मंदिर शैली ही शैली प्रामुख्यानं भारताच्या उत्तर भागामध्ये केंद्रीकृत आहे, लक्षात ठेवा.
भारताचा जो उत्तर भाग आहे किंवा उत्तर भारत जो आहे इथे जे मंदिरं पाहायला मिळतात ते नागर शैलीतील मंदिरं आहेत. दक्षिणेमध्ये द्रविड शैलीतील आणि भारताच्या मधल्या भागामध्ये तुम्हाला प्रामुख्यानं मंदिरं पाहायला मिळतात ते वेसार मंदिर शैली. आजच्या सेशनमध्ये आपण नागर मंदिर शैली अभ्यासूया. ओके, बघा, प्रामुख्याने भारताच्या उत्तर भागामध्ये आढळणारी ही मंदिरांची स्थापत्यकला शैली या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. हिचे काही वेगळे वैशिष्ट्य आहेत, पण वैशिष्ट्य पाहण्याच्या अगोदर आपण या एकंदरीत मंदिर स्ट्रक्चर विषयी थोडंसं काही गोष्टी आपण अभ्यासात घेणं गरजेचं आहे. हिचे काही वैशिष्ट्य आहेत, पण थोडक्यात मी तुम्हाला मागच्याही सेशनमध्ये सांगितलं होतं की मंदिर वास्तुकलेचा जो प्रवास आहे म्हणजे त्याचे काही प्रामुख्याने चरण होते, म्हणजे पाच चरणांमध्ये त्याचा आपण अभ्यास केला होता. तर प्रथम चरण, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि पंचम चरण अशा पाच चरणांमध्ये आपण मंदिरांच्या डेव्हलपमेंटचा एकंदरीत अभ्यास केला. आजच्या सत्रामध्ये आपल्याला मंदिरांच्या डेव्हलपमेंटपेक्षा भारतामध्ये ज्या उत्तर, मध्य आणि दक्षिण भागात असलेल्या मंदिर शैली आहेत या मंदिर शैलीचा अभ्यास आपल्याला इथून पुढे करायचा आहे. त्यातली नागर मंदिर शैली. मित्रांनो, मंदिर म्हटलं की प्रामुख्यानं तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, मंदिरांचा जो सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो असतो गर्भगृह. सोबत असतो त्याच्यावरती जो भाग आहे तो आहे शिखराचा भाग. शिखराच्या वरती आणि कळसाच्या मध्ये लक्षात ठेवा, कळस आणि शिखर या दोघांच्या दरम्यान एक जॉईंट असतो, त्याला आपण आमलक असं सुद्धा म्हणतो. आमलक, ओके, काय म्हटलं जातं? आमलक असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. आणि गर्भगृहाच्या अगदी समोरासमोर जो भाग असतो तो असतो मंडपाचा भाग, त्याला आपण काय म्हणतो? मंडप. खरं तर बऱ्याच ठिकाणी आपल्या बोली भाषेमध्ये आपण त्याला सभा मंडप किंवा मंडप अशा शब्दांमध्ये आपण त्याला उल्लेखित करत असतो. हे मंडप जे आहेत या मंडपांच्या वरती सुद्धा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला छोट छोट्या किंवा उतरत्या क्रमाने शिखरांची रचना पाहायला मिळू शकते. काही मंडपाच्या वरती शिखरांची रचना नसते, ठीक आहे. परंतु एक मुख्य शिखर जे गर्भगृहाच्या वरती पाहायला मिळतं ते हमखास असतं. ही सगळी रचना लक्षात घ्या, ही सगळी रचना जी आहे ती एका वेदीवर किंवा एका मंचावर आधारलेली असते. ही सगळी रचना जी आहे ती एका चबुतऱ्यावर म्हणजे एका मंचावर आधारलेली असते. उंचावलेला भाग असतो, त्या प्लॅटफॉर्मवरतीच हा हा सगळा स्ट्रक्चर जो आहे तो डिपेंड असतो. एकंदरीत नागर मंदिर शैलीमध्ये ह्या सगळ्या स्ट्रक्चराइज फीचर्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ओके, पहा आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आपल्याला डिस्कस करायचा आहे तो म्हणजे नागर मंदिर स्थापत्य शैलीची प्रामुख्यानं वैशिष्ट्य काय आहेत, कारण हीच वैशिष्ट्य तुम्हाला उत्तर लिहिताना गरजेची असणार आहेत. बघा, सगळ्यात पहिलं आपण त्याच्या काही ठराविक आपण त्याला स्थापत्यकलेच्या वैशिष्ट्यांकडे जाऊया. त्यातलं सगळ्यात पहिलं आहे शिखर किंवा आपण त्याला कळस असं म्हणतो. आता हा जो शिखराचा भाग आहे, तसं जर पाहायला गेलं तर नागर मंदिर शैलीमध्ये तीन प्रकारची शिखर आहेत. मी तुम्हाला ते सांगेलच, पण तुर्तास तरी हे लक्षात ठेवा आणि लेक्चरच्या पुढे पुढे जसं जाईल तसं तुम्हाला हे तीन पद्धती पण सांगेल. याच्यामध्ये पहिलं आहे लॅटिन टाईपचं शिखर, लॅटिन किंवा त्याला रेखा शिखर असं सुद्धा म्हटलं जातं. दुसरं आहे फमसाना टाईपचं शिखर, ठीक आहे, फमसाना. आणि तिसरं जे आहे ते आहे वल्लभी टाईपचं शिखर किंवा वल्लभी प्रकारचं शिखर. अशा तीन प्रकारांमध्ये शिखरांची जोडणी तुम्हाला करता येऊ शकते. आणि कशामध्ये, नागर मंदिर शैलीमध्ये, हे लक्षात ठेवा. तीन वेगवेगळ्या प्रकारची शिखरं तुम्हाला यामध्ये हमखास पाहायला मिळतात. आता या शिखरांच्या बाबतीत जर विचार जर केला तर या ठिकाणी लक्षात ठेवा, <clears throat> हे शिखर जे असतं ते आपण त्याला म्हणूया की बऱ्याच अंशी हे शिखर छोट छोट्या शिखरांनी घेरलेलं असतं. आता छोट छोट्या शिखरांनी म्हणजे कसं, जनरली आपण पाहतो की मंदिराच्या आवारामध्ये मुख्य मंदिर जे असतं या मुख्य मंदिराच्या अवतीभोवती काही उपदेवदेवतांची मंदिरं असतात. आपण त्याला एक शब्द वापरतो तो म्हणजे ना सॉरी पंचायतन शैली. पंचायतन शैली हा शब्द आपण या ठिकाणी हमखास वापरतो, राईट. तर हा जो पंचायतन शैलीचा प्रकार जो आहे तो तुम्हाला नागर मंदिर शैलीमध्ये हमखास पाहायला मिळतो. आता तो वेगवेगळ्या पद्धतीने असतो. बऱ्याच वेळेस तुम्ही पाहिला असेल बघा, शक्यतो इस्कॉनची काही मंदिरं किंवा एक उदाहरण दाखल सांगतोय, इस्कॉनची काही मंदिरं असतील किंवा स्वामीनारायणची आता आता मंदिरं काही बांधली जात आहेत. या मंदिरांमध्ये पहा तुम्ही त्यांच्या शिखरांवर शिखरांकडे जर नजर फिरवली तर तुमच्या लक्षात येईल की जे मुख्य शिखर असतं त्या मुख्य शिखराला चिटकूनच छोट छोटी शिखरं, असं वाटतं की त्या मुख्य शिखराशी स्पर्धा करतायत की काय, अशा पद्धतीने ती चिकटलेली असतात. आता खरं तर ही रचना कशी असते म्हणजे गर्भगृहामध्ये मुख्य देवता आणि मुख्य देवताच्याच बाजूला उपदेवदेवतांची मंदिर असतात. मुख्य देवताचं हे शिखर असेल तर याच बाजूला तुम्हाला इथं पाहायला मिळतं उपदेवदेवतांच्या शिखरांची अशा पद्धतीची एक शृंखला. असं वाटतं लांबून पाहिल्यावर शिखराकडे की या मुख्य शिखराला चिटकूनच बाकीचे उपशिखरं या मुख्य शिखराशी स्पर्धा करतायत की काय, अशा पद्धतीची सुद्धा शिखर रचना तुम्हाला पाहायला मिळत असेल. तर सगळा हा जो प्रकार आहे तो पंचायतन शैलीचाच भाग आहे, हे लक्षात ठेवा. ओके, तर लक्षात घ्या की यामध्ये शिखरांच्या प्रकारात तर आपण जाणारच आहोत. सगळ्यात महत्वाचं असतं गर्भगृह, ज्याच्यामध्ये मुख्य देवता जी आहे, मुख्य देवतेची मूर्ती म्हणा किंवा मुख्य देवतेचं स्थान जे आहे त्या गर्भगृहामध्ये मेन्शन केलेलं असतं, हे लक्षात ठेवा. बऱ्याच ठिकाणी गर्भगृहाच्या बाहेर गंगा आणि यमुना देवीच्या प्रतिमा सुद्धा साकारलेल्या असतात. म्हणजे ज्यावेळेस मंडपामधून तुम्ही गर्भगृहामध्ये प्रवेश करत असता त्यावेळेस जो छोटासा दरवाजा असतो त्या दरवाजाच्या बाजूने दोन स्त्री प्रतिकृती ज्या आहेत त्या तयार केलेल्या असतात. ह्या दोन स्त्री प्रतिकृती ज्या आहेत त्यांना कन्सिडर केलं जातं गंगा आणि यमुना. ओके, तर गंगा आणि यमुना असं कन्सिडरेशन तुम्हाला या ठिकाणी हमखास पाहायला मिळतं. नंतरचा भाग असतो तो म्हणजे मंडपांचा, म्हणजे सभा मंडपाचा. शक्यतो नागर मंदिर शैलीमध्ये सभा मंडप हे अगदी मंदिराच्या समोरासमोर म्हणजे गर्भगृहाच्या समोरासमोर असतं. परंतु काही मंदिरांमध्ये तुमच्या लक्षात यायला हवं की काही मंदिरांमध्ये एकापेक्षा जास्त मंडप सुद्धा असतात आणि विशेष करून हे मंडप जे आहे हे मंडप स्तंभांवर म्हणजे खांबांवर आधारलेलं असतं, ते बंदिस्त नसतं, ते खांबांवरती वेगवेगळ्या पिलर्सवरती आधारलेलं हे सभामंडप जे आहे ते असतं, ते मोकळं सभामंडप असतं, हे लक्षात ठेवा. ओके, तर प्रामुख्यानं या पद्धतीनं तुम्हाला मंदिर शैली पाहायला मिळू शकते. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की म्हणजे शिखर रचना, गर्भगृहाची रचना आणि या ठिकाणी मंडपाची रचना. आणि लक्षात ठेवा की ही मंडप जे आहेत हे एक प्रकारे कशावर आधारलेली असतात तर स्तंभांवर आधारलेली असतात, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे जगती किंवा आपण त्याला वेदी किंवा मंच म्हणूया. ओके, मंच एक प्रकारे एका चबुतऱ्यावर किंवा जमिनीपासून उंचावलेल्या भागावर मंदिराची समस्त रचना केलेली असते, हे लक्षात ठेवायचं. आता याच्यामध्येच आसपास तुम्हाला प्रदक्षिणा पथाचा पण या ठिकाणी प्रभाव पाहायला मिळतो. ओके, प्रदक्षिणा पथ, मंदिराला प्रदक्षिणा पथ असतं. आता बऱ्याचशा मंदिरांमध्ये प्रदक्षिणा पथ हे आतल्या बाजूने असतं, तर काही मंदिरांना प्रदक्षिणा पथ हे बाहेरच्या बाजूने असतं, हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आता याच्यामध्ये विशेष करून हे लक्षात ठेवा की नागर मंदिर शैलीमध्ये जे नक्षीकाम आहे मंदिराला सुशोभित करण्यासाठी, तसं पाहायला गेलं तर नागर मंदिर शैलीचे तीन प्रमुख उपप्रकार पडतात. ओके, हे पण इथे लक्षात ठेवा, जे आपण आपल्या पुढच्या सत्रामध्ये घेणारच आहे. नागर मंदिर शैलीचे तीन उपप्रकार हे हमखास लक्षात ठेवायचे. एक आहे ओडिसा स्टाईलचं, ओडिसा शैलीचं एक मंदिर स्ट्रक्चर असतं. दुसरं जे मंदिर स्ट्रक्चर असतं त्याला खजुराहो शैलीतील मंदिर असं म्हणतात. ओके, खजुराहो शैलीतील मंदिर असतं. आणि तिसरी जी टाईप आहे त्या तिसऱ्या टाईपला सोलंकी शैली असं म्हटलेलं आहे. सोलंकी शासकांनी तयार केलेली सोलंकी शैली असं सुद्धा म्हटलेलं असतं. ह्या तीन उपशैलींविषयी तर आपण अभ्यास करणारच आहोत. हे तर त्यासाठी एक सेपरेट मी छोटासा व्हिडिओ बनवेल ज्याच्यामध्ये ओडिसा, खजुराहो आणि सोलंकी ह्या ज्या नागर मंदिर शैलीच्या ज्या उपशैली आहेत त्यांच्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. बट या तिन्ही शैलींकडे जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल की मंदिर काही शैलींमध्ये बाहेरच्या बाजूंनी मंदिरांच्या भिंती किंवा काही शैलींमध्ये आतल्या बाजूने मंदिरांच्या भिंती खूप जास्त पद्धतीनं सुशोभित केलेल्या असतात, हे लक्षात ठेवा. ओके, वेगवेगळ्या मूर्त्यांचा वापर करून त्या मूर्त्या खरं तर देव देवदेवतांच्या कहाण्या त्यामध्ये सांगितलेल्या असतात. ओके, प्राचीन ग्रंथांवर आधारलेल्या ह्या मूर्त्या असतात आणि ह्या मूर्त्यांच्या आधारे मंदिरामध्ये सुशोभीकरण केलं जातं, सोबत नक्षीकामही केलं जातं, हे लक्षात ठेवायचं. शालभंजिका मूर्ती या ठिकाणी खूप जास्त वापरली जाते. शालभंजिका मूर्ती म्हणजे एका अशा यक्षिणीची, एका अशा नारीची मूर्ती जी त्रिभंग अवस्थेमध्ये आहे, म्हणजे तीन अवस्थेमध्ये मोडलेली आहे, अशा त्रिभंग अवस्थेतील शालभंजिका मूर्ती सुद्धा या ठिकाणी वापरली जाते, हे लक्षात ठेवा. देवदेवतांच्या मूर्ती, पौराणिक कथा, निसर्गचित्र आणि प्राणी आणि आकाशीय व्यक्तीतील आपण त्याला म्हणूया की यक्ष यक्षिणी अशा काही मूर्त्या या ठिकाणी साकारल्या जात असतात. भिंती व प्रवेशद्वारांचा अभाव, आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, नागर मंदिर शैलीची ही समस्त रचना कसल्याही प्रकारे संरक्षक भिंतीनं वेढलेली नसते. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, कारण द्रविड शैलीमध्ये त्या भिंती असतात, नागर शैलीमध्ये कसल्याही प्रकारची संरक्षक भिंत नसते, मंदिरांना कंपाऊंड वॉल नसतात, हे ओपन असतात, हे लक्षात ठेवा. ओके. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर या ठिकाणी प्रवेशद्वार म्हणजे आपण त्याला गोपुरम किंवा भव्य जे एंट्री गेट असतं, जे खरं तर द्रविड मंदिर शैलीमध्ये तुम्ही पाहाल दक्षिण भारतामध्ये की जे मंदिरं आहेत त्या मंदिरांचे प्रवेशद्वार भव्यदिव्य आहेत. असे भव्यदिव्य प्रवेशद्वार या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतच नाही. ठीक आहे, इथे तुम्हाला प्रवेशद्वार छोटे असतात किंवा शक्यतो प्रवेशद्वार या ठिकाणी नसतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी संरक्षक भिंत आणि प्रवेशद्वार ह्या दोन गोष्टींचा अभाव या ठिकाणी तुम्हाला हमखास पाहायला मिळतो, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की नागर मंदिर शैलीमध्ये मंदिर किंवा शिख माफ करा शिखरांची रचना जी आहे ती तीन प्रकारामध्ये पाहावी लागते. पहिला प्रकार आहे लॅटिन शिखर, दुसरा आहे फमसाना शिखर आणि तिसरा आहे वल्लभी शिखर. आता ह्या तीन प्रकारांना कसं ओळखायचं हे लक्षात ठेवा. पहा, लक्षात घ्या, उत्तर लिहिताना अशाच पद्धतीनं सुनियोजित जर आन्सर्स त्याचे वैशिष्ट्यांमध्ये लिहिलं तर ते अतिशय अपील करतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. पहा, आता लॅटिन शिखर त्यालाच आपण रेखा शिखर असं पण म्हटलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर शिखरांचा हा जो बेस असतो इथपासून ते शिखरांच्या कळसापर्यंत किंवा केंद्रबिंदूपर्यंत हे शिखर एका रेषेमध्ये, आपण म्हणूया की त्रिकोण आकृती रेषेमध्ये ते काय सरळ केलेलं असतं, त्या शिखराला जोडलेलं असतं, हे लक्षात ठेवा. परंतु शिखरांची ही रचना लक्षात घ्या, नागर मंदिर शैलीमध्ये किंवा कोणत्याही मंदिर शैलीमध्ये शिखरांची जी रचना आहे, मी एक आयडियल डायग्राम काढतोय, शिखरांच्या ह्या रचनेमध्ये हमखासपणे शिखर, आमलक आणि मग नंतर कळस असा भाग असतो. कळस, आमलक, आमलक आणि शिखर.
ठीक आहे ना, हा भाग या ठिकाणी असतो. अशा सगळ्या गोष्टींना आपण शिखर म्हणूया. त्यामुळे तुम्ही लॅटिन प्रकारचं शिखर घ्या, फमसाना टाईपचं शिखर घ्या किंवा वल्लभी टाईपचं शिखर पहा, तिन्ही टाईपच्या शिखरामध्ये तुम्हाला शिखराचा मुख्य शिखराचा भाग आमलक म्हणजे शिखराच्या वरती एक कनेक्टेड भाग असतो जिथं ज्याच्यावरती कळस बसवलेला असतो, म्हणजे कळस आणि मुख्य शिखराच्या मधला आमलकाचा भाग त्या ठिकाणी हमखास पाहायला मिळतो. मग ते द्रविड मंदिर शैलीतील शिखरं घ्या, नागर मंदिर शैलीतील शिखरं घ्या किंवा वेसार मंदिर शैलीतील शिखरं घ्या, कोणत्याही मंदिर शैलीच्या शिखरांकडे पाहत असताना तुम्हाला मुख्य शिखर, आमलक आणि कळस अशीच कॅटेगरी पाहायला मिळेल. हे भारतीय वास्तुकलेमध्ये विशेष करून मंदिर वास्तुकलेमधलं एक वैशिष्ट्य आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Everyone clear? आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही जी लॅटिन शिखर आहेत, मी तुम्हाला सांगितलं की हे एक प्रकारे रेखा रेखीय पद्धतीनं डर सरळ सरळ शिखरांना किंवा आमलकाला टच केलेले असतात. हा आहे आमलकाचा भाग आणि हा आहे कळसाचा भाग आणि हा आहे मुख्य शिखर, राईट. सो एक प्रकारे त्रिकोण आकृती ते कनेक्ट असतात डायरेक्टली, सरळ रेषा त्या आमलकापर्यंत खेटलेल्या असतात. पहिला मुद्दा क्लिअर. दुसरा आहे फमसाना टाईपचं शिखर. आता फमसाना टाईपच्या शिखरमध्ये बघा अशा पद्धतीची मंदिरं, मी तुम्हाला म्हटलं ना की बघा छोट छोटी शिखरं तुम्हाला इथं पाहायला मिळतील, जी शिखरं असं वाटतं की मुख्य शिखरासोबत कॉम्पिटिशन करतायत, ठीक आहे ना, अशा पद्धतीची शिखरं असतात. आता इथं लक्षात ठेवा, हे फमसाना टाईपचं शिखर काय असतं लक्षात घ्या. आता या फमसाना टाईपच्या शिखरामध्ये हा जो पोर्शन आहे, हा जो तांब्याचा कळस दिसतोय, गोल्डन कलर, ओके, हा जो कळस आहे, हा कळस आणि त्या हा जो मुख्य शिखर आहे, या मुख्य शिखरांच्या मध्ये इथे तुम्हाला आमलकाचा भाग दिसेल, खूप मोठा, ओके, आणि खूप गोल आकार असलेला हा आमलक आहे. परंतु या शिखराची रचना अशा पद्धतीने केलेली असते की हे शिखर त्याच्या अक्षीय रेषेपासून निघतं, ते समांतर असं प्रवास करतं आणि त्यानंतर जवळ म्हणजे आमलकाच्या जवळ येताच ते वक्राकार होतं, हे लक्षात ठेवा. येते लक्षात? सो अशा पद्धतीने हे फमसाना टाईपचं शिखर असतं. म्हणजे थोडक्यात कसं, तर या ठिकाणी आपल्या लक्षात येऊ शकतं पहा की इथून सपोज आता हा जर शिरोबिंदू आहे तर इथून ते येतं आणि त्यानंतर इथपर्यंत ते असं येतं, येतं लक्षात? सो हे अशा पद्धतीने येतं, इथं आमलकाचा भाग असतो आणि त्याच्यावरती मग कळसाचा भाग येऊ शकतो. तो अशा पद्धतीचं जे शिखर असतं ते फमसाना शिखर असतं. आणि वल्लभी टाईपचं शिखर हे शक्यतो आयात आकृती असतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, किंवा आयात आयात आकृती बेसवर हे शिखर असतं, हे लक्षात ठेवा. हे सुद्धा शिखर त्याच्या केंद्रबिंदूकडे जात असताना थोडंसं अशाच पद्धतीनं प्रवास करत असतं, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, येतं लक्षात सगळ्यांना?
ठीक आहे. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये एक प्रकारे आयात आकृती आमलकाचा भाग आणि त्यानंतर वरती कळसाचा भाग असतो, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला इथं पाहायला मिळतं, ना, नागर मंदिर शैलीमध्ये तीन प्रकारची शिखरं हमखास सापडतात. एक म्हणजे फमसाना टाईपची शिखरं, जी तुम्ही वारंवार पद्धतीनं राम मंदिरांच्या शिखरांना पाहू शकता. बघा, स्वामीनारायण मंदिरांची शिखरं असतील उदाहरणार्थ, राम मंदिर, आता जे राम मंदिरांची रचना झालेली आहे त्या राम मंदिराच्या शिखराची सुद्धा रचना अशाच पद्धतीनं फमसाना टाईपच्या शिखरांमध्ये केलेली आहे. येते लक्षात. दुसरीकडे एकदम जुने जर का मंदिरं पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की इथं लॅटिन किंवा रेखीय शिखरं पाहायला मिळतात. आणि काही ठिकाणी अगदी तुम्हाला हिमाचल प्रदेश वगैरे या ठिकाणची जर काही शिवशंकराची मंदिरं पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की इथं वल्लभी टाईपची शिखरं आहेत. तर मित्रांनो, नागर मंदिर शैलीमध्ये शिखरांच्या अशा विभिन्न रचना पण आहेत. ठीक आहे. नागर मंदिर शैली ही गर्भगृह, शिखर, मंडप अशा वेगवेगळ्या संरचनात्मक गोष्टींना नटलेली आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच ना याच नागर मंदिर शैलीच्या बाबतीत जर विचार जर केला तर मित्रांनो हे लक्षात ठेवा की याचे प्रमुख तीन टाईप पडतात. मी तुम्हाला तीन टाईपही सांगितले, ते म्हणजे ओडिसा म्हणजे उपटाईप आहेत त्याचे किंवा उप प्रकार आहेत त्याचे नागर मंदिर शैलीचे. एक आहे ओडिसा, दुसरा आहे खजुराहो आणि तिसरा जो उपप्रकार आहे तो उपप्रकार आपण सांगत असतो तो म्हणजे कोणता, तर सोलंकी शासकांचा उपप्रकार. अशा पद्धतीचे हे तीन उपप्रकार आहेत. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवेल जेणेकरून तुम्हाला इझिली कम्पेअर करता येऊ शकतं. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे काय, तर मित्रांनो जर तुम्ही ऑप्शनलच्या शोधात असाल, कारण आता सप्टेंबरमध्ये आपली पूर्वपरीक्षा आहे आणि आता खऱ्या अर्थानं नवीन वर्षाला जर तुम्ही दोन हजार पंचवीसच्या राज्यसेवेच्या तयारीत असाल किंवा तुम्ही युपीएससीच्या तयारीत असाल, ओके, तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शनलची जर तयारी करायची असेल तर ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो हे लक्षात ठेवा, ज्ञानदीप ऑप्शनल या नवीन ऍप्लिकेशनवर तुम्हाला ऑप्शनलच्या सगळ्या बॅचेस या ठिकाणी अवेलेबल असणार आहेत. या ऑप्शनलच्या बॅचेसमध्ये तुम्हाला मी म्हणेल की या ठिकाणी लक्षात ठेवा, तुम्हाला पी एस I R, ठीक आहे ना, सोबत या ठिकाणी इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम मध्ये सुद्धा तयारी करता येणार आहे. ओके, ॲग्रिकल्चर ऑप्शनल सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी तयारी करता येणार आहे. भूगोल ऑप्शनल जो आहे तो सुद्धा या ठिकाणी तुम्हाला प्रिपेअर करता येणार आहे. ठीक आहे ना, भूगोल ऑप्शनलच्या इंग्लिश तसेच मराठी मीडियमच्या बॅचेस तुम्हाला अवेलेबल आहेत. हिस्ट्री ऑप्शनल सुद्धा या ठिकाणी तुम्हाला माझ्यासोबत अभ्यासता येणार आहे मराठी माध्यमामध्ये आणि इंग्रजी माध्यमामध्ये सुद्धा हिस्ट्री ऑप्शनल तुम्हाला या ऍप्लिकेशनमध्ये अवेलेबल करण्यात आलेला आहे. ओके, सोशोलॉजी म्हणजे समाजशास्त्र हा ऑप्शनल सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करण्यात आलेला आहे. यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर यासाठी तुम्हाला मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये ज्ञानदीप ऑप्शनल नावाचं ऍप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. ओके, आणि त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. तुम्हाला सगळ्या ऑप्शनलच्या बॅचेस ज्या आहेत आपल्या त्या पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, येतं लक्षात.
ओके, सो अशा पद्धतीनं ऑप्शनलच्या बाबतीत जर तुम्ही विचारत असाल तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शनलच्या संदर्भात सुद्धा माहिती सगळी ॲप्लिकेशनवर मिळणारच आहे. सोबत तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत, त्या नंबरला सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि बॅचेस संदर्भात अधिक माहिती मिळवू शकता. राज्यसेवेच्या आगामी राज्यसेवेच्या तयारीसाठी, युपीएससीच्या तयारीसाठी बॅचेस सुद्धा अवेलेबल आहेत, त्या बॅचेस सुद्धा चालू झालेल्या आहेत. या संदर्भात सुद्धा तुम्ही इन्क्वायरी नक्कीच करू शकता. आजच्या सेशनमध्ये आपण नागर मंदिर शैलीची वैशिष्ट्य, त्याच्या शिखराचे टाइप्स पाहिलेले आहेत. माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर नक्की मला या ठिकाणी विचारायचे. ओके, येस, ही पूर्ण सिरीज असणार आहे, हे एकच लेक्चर नाहीये. याच्या अगोदरही आर्ट अँड कल्चरचे आपले लेक्चर झालेले आहेत. ही पूर्ण सिरीज या ठिकाणी असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला आर्ट अँड कल्चरसाठी जो बेसिक डेटा तुम्हाला गरजेचा असतो हा सगळा या सिरीजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि नोटिफिकेशन बेल पण सगळ्यांनी दाबायचं. ओके, ठीक आहे. सेशन कसं वाटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. Thank you so much.